पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक दहा, ओळी क्रमांक दोनशे एकाहत्तर. मेरू मंदारिकी सर्वे सहित पृथ्वी विरवे, जो एका नवा ते हे जिरवे जेथींचा तेथ, जो प्रलय तेजा देत मिठे, सगळ्या पवना ते गिळे किरीटे, आकाशाच्या पोटे सामावले. ऐसा पार जो काळू तो मी म्हणे लक्ष्मीनी लळू, मग पुढती सृष्टीचा मिळू सुजिता तो मी. मृत्यू सर्वरश्चाह मद्भवश्च भविष्यताम, कीर्ती सर्वाकं च नारीणाम स्मृती मेधा धृती क्षमः. आणि सर्जा भूतांती मीची धरे, सगळा जीवनही मीची अवधारे, एके सर्वाती या संहारे तेव्हा मृत्यू मीची. आता स्त्रीगणांच्या पैकी माझे आयुपती सात आणिकी, ते ऐक कवतिकी सांगिततील. तर नित्य नवी जे कीर्ती अरुणा जे माझी मूर्ती, आणि अदुरेसी जे संपत्ती ते मीची जाणे. आणि ते गामी वाचा जे सुखासनी न्यायाचा, आरूढ विवेकाचा मार्गे चाले. देखिलेने पदार्थे जे आठवण दे माते, ते स्मती येते त्रिशुद्धी मे. पै स्वैता अनुयायिनी मेधा ते गा मी ये जने, नती मी त्रिभुवनी क्षमा ते मी. येऊ नारी माझारी या सातही शक्ती मी अवधारे, हे संसार ग जकेसरी म्हणता झाला. बरस्तां तथा साम्यानां गायत्री छंदसामहं, मासानां मार्गशीर्षः मृतूनां कुसुमाकरः. वेदराशीच्या सामा आंध्रप्रस्थां जे प्रियोत्तमा, ते मी म्हणे रमा प्राणेश्वरू. गायत्री छंद जे म्हणिजे ते सकळा छंदा माझी माझे, स्वरूप मी जाणजे निभ्रांतत्वा. मासांत मार्ग शिरू तो मी म्हणे शांग धरू, ऋता माझी कुसुमा करू वसंतो मी. दूतं चलयतामस्मि यजस्तेजस्विनामहं, जयोस्मि व्यवसायोस्मि सत्वं सत्ववतामहं. वृषीणां वासुदेवोऽस्मि पांडवानां धनंजय, मुनीनामप्यहं व्यासः कवीनां मनुष्या कविः. चलितया विधाना माझी जुते मी विचक्षणा, म्हणून चोहटा चोरी परिकवना निवारू नये. आगाशेष आहे तेजसा अंत तेज ते मी भरवसा, विजो मी कार्योदिशा सकळा माझे. जेणे चोखाळ दिसे न्याय तो व्यवसायांत व्यवसाय, माझे स्वरूपे राय सुरांचा म्हणे. तत्वातील या अंतू ततो मी म्हणे अनंतू, यादवा माझे श्रीमंतू तोची तो मी.
जो देवकी वसुदेवास्तव झाला, कुमारीसाठी गोकुळी गेला, तो मी प्राणासकट पियाला पूतने ते. नुघडता बाळपणाची फुले, जेणे मी आदनवे सृष्टी केली, करी गिरी धरुणी उमा निले महेंद्रा महिमा. कालिंदीचे हृदय शल्य फेडिले, जेणे मी आजळत गोकुळी राखिले, वासुरुवासाठी लाविले विरंची सपिसे. प्रथमदेशीये पहाटे माझी कसायशी आचाटे, महादिडी अवचटे लीळाची नासिली. हे काय किती एक सांगावे, तू आणि देखील एकेले असे आगवे, तरी यादवा माझे जाणावे हेचे स्वरूप माझे. आणि सोमवंशी तुवा पांडवा, माझी अर्जुन तो मी जाणवा, म्हणून एकमेकाच्या प्रेमभावा विघडू न पडे. संन्यासी तुवा होणे जने, चोरून नेले माझी भगिने, तरी विकल्प उपजे म्हणे मी तो दोन्ही स्वरूप एक. मुनी अंत व्यासदेवो तो मी म्हणे यादवा राहो, कवी राष्मा रामाजी धरी आठावो, उशनाचार्य तो मी. दंडो दमयतामस्मि नीतिरस्मि जिगीषतां मौनं चैवास्मि गुह्यानां ज्ञानं ज्ञानवतामहम्. अगाधामी ते माधरे अनिवार्य दंड तो मी अवधारे, जो मुंगी ये लागुने ब्रह्मवेरे नियमित पावे. पैसारासा निर्धारितया धर्मयाचा पक्षु धरतिया, सकळ शास्त्रा माझे या नीतिशास्त्र ते मी. आघवी याची गुढा माझे मौन ते मी सुहाडा, म्हणून बोलतया पुढा सृष्टही नेन होय. अगा ज्ञानी यांच्या ठाये ज्ञान ते मी पाहे, आता असो या काही पार न देखो. यच्चापि सर्वभूतानां बीजं तहमर्जुन, न तस्ति विना यत्सान् मया भूतं चराचरं. नानन्तोऽस्ति मया दिव्यानां वितां परन्तप, एष तु देशत प्रोक्तो विभूते विस्तरो मया. पै पर्जन्याच्या धारा वरीले करवेल धनुधरा, का पृथ्वीच्या तनुकुरा होईल ते. पै महोदधीच्या तरंगा व्यवस्था धरू नये जेवे गा, ते माझ्या विशेष लिंगा नाही मिती. असे आहे सात पाच प्रधाना, विभूती सांगितले या तुझे अर्जुना, तो हा उद्देश जोगा मना आज गमला. हिरा विभूती विस्तारासी काही हे सर्वता लेख नाही, म्हणून परिस तू काही आम्ही सांगू किती. या लागी एकी हेळा तुझ दाऊ आता वर्म निज, तरी सर्वभूतांकुरे बीज विरडत असे ते मी. म्हणून साने थोर न म्हणावे, ऊच नीच भाव सांडावे, एक मी जैसे मानावे वस्तू जाता ते. तरी यावरी साधारण ऐकपा आणि काही खून, तरी अर्जुना ते तू जाण विभूती माझी.
यद्विभूतिमत्स्त्वं श्रीमद्वजीर्तमेव वा तत्वेदेवावगच्छं त्वं मम तेजोशमसंभवम्. जे जे संपत्ती आणि दया दोन्ही वसती आलिया ठाया ते ते जाण धनंजया विभूती माझी. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्न मेकांक्षण स्थितो जगत्. ओम सती श्रीमद्भगवद्गीता सुपनिषदु ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्ण संवादे विभूतियोगो नाम दशमोऽध्यायः. अथवा ऐकले एक बिंब गगने प्रभा फाके त्रिभुवने तेवे एकाची कियाची सकळजने आज्ञा पाळीजे. तया ते एकले धनी म्हणा तो निर्धन या भाषाने न काय काम दिनुसवे सर्व सहन चालतसे. ते ते जे जेदवा जो मागे ते ते एक प्रसव लागे ते विश्व विभवतया अंगे होणे असते. त्या ते ओळखावया हेची संज्ञा जे जगे नमस्कारे जे आज्ञा हेचे आधी ते जाण प्राज्ञा अवतार माझे. आणि सामान्य विशेष हे जाणणे येत महादोष का जे मीचे एकाशेष विश्व हे म्हणवणे. तरी आता साधारण आणि सांगू ऐसा कैसेने पा कल्पावा विभागो वया आपुले मती वंगू भेदाचा लावावा. एरी तूप कासया घुसळावे अमृतका रांधुनी अर्धे करावे हगा वायुसु काय पा डावे उजवे अंग आहे. पै सूर्यबिंबासी पोट पाठी पाहता नासेल आपुली दिठी तेवे माझ्या स्वरूपी गोठी सामान्य विशेषाची नाही. आणि सेना नाही होते मजा पारते म विसिल किती म्हणून किंबना सुभद्रापती असो हे जाणणे. आता पै माझेने एक अंशे हे जग व्यापिले असे या लागी बेतू सांडून सरिसे साम्य मज. असे विबुधवन संते तेने विक्तांते चेने एकांते बोलले जे तसे म्हणते श्रीकृष्ण देवे. ते अर्जुन म्हणे स्वामी इतुले ते राभस्य बोले तुम्ही ये भेदू एक आणि आम्ही सांडावा एके. हा हाओ सूर्य म्हणे काय जगाते अंधारे दरोडा काय परवते ते रसाळ म्हणून देवा तू ते तरी अधिक हा बोलू. तुझे नामाची एक कोणी वेळे तयांचे मुखाशी का काना मिळे तयांचे हृदया ते सांडून पळे भेदू जे साच. तो तू परब्रह्माची सखे मदवे दिलासी हस्तोदके तरी आता भेदू काय साके देखवा कवने. जी चंद्रबिंबाचा गाभारा रिगालियावरी उभारा परी राणेपणे शांगधरा बोला हे तुम्ही. तेच सवियाचे परितोषिनी देवे अर्जुना ते सा आलिंगिले जीवे मग म्हणे तुवा न कोपावे आमुच्या बोला. आम्ही तुझ भेदाच्या वाहने सांगितले जे त्रिभुक्तीचे कहाणे ते अभेद काय अंत करणे मानले की न म्हणे. हेची पाहावया लागे नाही बोलिलो बाहेर सेवडिया भंगे तव विभूती तुझ सांगे आलिया बोधा. ते अर्जुन म्हणे देवे हे आपले आपण जाणावे परे जगती विश्व आगवे तू आबरले.
पै राया तो पंडसुतू एसे प्रीती तिसे झाला वरितू. या संजयाच्या बोला निवांतू धृतराष्ट्र आहे की संजय दुखवलेने अंतकरणे म्हणसे नवल नवे दैवदवडणे. हाजी वे धाडस आहे मी म्हणे तव आणतोय आंधळा परी असो हे तो अर्जुनू स्वहिताचा वडवितिसे मानू की आईवरी तया अनु दिवसा उपनला. म्हणे ह्याची हृदया अंतुली प्रतिती बाहेर उतरो का डोळ्या प्रती हे अतिच्या पावली मती उठती झाली. मी यांची दोही डोळा जोमा विश्वरूपा सकळा एवढी हाव तो देवा आगळा म्हणून करे. आई तो कल्पतरूची शाखा म्हणून वांजुळे न लगते देखा. जे जे येईल तयाच्या मुखा ते ते साजची करीतसे येरू. जो प्रल्हादेच्या बोला विषय सकट आणची झाला तो सद्गुरु जसे जोडला किरीटीसे. म्हणून विश्वरूप पुसावया लागे पाच होईल कवने भंगे ते सांगेन पुढे ले प्रसंगे ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचे या. इति श्री ज्ञानदेववृत्त्यां भावार्थदीपिकां दशमोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक दहा ओवी क्रमांक दोनशे एकाहत्तर ते ओवी क्रमांक तीनशे पस्तीस पर्यंत पारायण पाहिला आहे. अध्याय क्रमांक दहा येथे समाप्त झाला आहे. रामकृष्ण हरी.